नमस्कार, अ, माझं नाव आकाश शेळके. मी ग्रास इंडिया फार्मास्युटिकल्सकडून आलेलो आहे. एक वेटरनरी आपल्याकडे भरपूर प्रोडक्ट आहे सर. तर त्याच्यामधला एक अ, तर बऱ्याच केसेसमध्ये काय होतं की इन्फर्टिलिटीचे केसेस भरपूर आहेत आपल्या मार्केटमध्ये. तर त्याच्यासाठी ग्रास इंडियानं एक प्रोडक्ट मार्केटमध्ये लॉन्च केलेला आहे. एक नवीन युनिक प्रोडक्ट आहे सर, कॉन्सिग्राम नावानं. सर, कॉन्सिग्राम हा एक असा प्रोडक्ट आहे. तर बऱ्याच केसेसमध्ये काय झालेलं आहे की आता जसं ह्युमनचं बघा की आपण ज्यावेळेस अ, जेवण करतो तर आपल्याला पाहिजे ते प्रोडक्ट, म्हणजे पाहिजे ते विटॅमिन्स असतील किंवा कुठल्याही गोष्टी असेल, आपल्याला प्रॉपर भेटत नाही. त्याच्यामुळं काय होतं सर की इनफर्टिलिटीच्या केसेस जे आहेत तर भरपूर मार्केटमध्ये तुम्हाला पाहायला भेटतात. तर ते इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी एक कॉन्सिग्राम नावाचा प्रोडक्ट आपण मार्केटमध्ये लॉन्च केलेला आहे. तर याच्यामध्ये जे कंटेंट टाकलेले आहे सर आपण, आता महत्त्वाच्या गोष्टी मी सांगतो की थोडक्यात सांगतो की एक कॉन्सिग्राम हा एक असा प्रोडक्ट आहे. तर बऱ्याच केसेसमध्ये आपण ए आय करतो, तर ए आय केल्याच्यानंतर अ, ज्यावेळेस अ, एखादी केस असेल तर तिची पूर्णपणे डेफिशियन्सी जर भ भरलेली असेल तर हंड्रेड पर्सेंट ती केस कन्सिव्ह होणार आहे. तर आपण एक कॉन्सिग्राममध्ये अ, जे कंटेंट टाकलेले आहे त्याच्यामध्ये आपण ओमेगा थ्री सिक्स नाईन नावाचा एक ॲडिशनल घटक घेतलेला आहे, जो की काय करतो की बऱ्याच केसेसमध्ये हार्मोन्स इन बॅलन्स ज्या प्रॉब्लेम असतो त्याला पूर्णपणे फुलफिल करण्याचं काम करतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपण याच्यासोबत सर ओमेगा थ्री सिक्स सोबत आपण फॅटी ॲसिड विथ मिनरल्स, जी पण जनावरांमध्ये कमतरता असते ते पूर्णपणे फुल फुल आपल्या कॉन्सिग्राममध्ये केलेली आहे. तर ए आय केल्याच्यानंतर सर आपण हा जर प्रोडक्ट दिला तर गॅरंटी के साथ सांगतो सर, कन्सिव्ह तो होणारच आहे, पण ज्या पण हार्मोन्स इन बॅलन्सच्या जे अ, असतील त्या पण पूर्णपणे फुलफिल होणार आहे आणि सोबतच ज्या पण विटॅमिन्सची कमतरता असेल ती पण फुलफिल होणार आहे. आपलं कॉन्सिग्राम हा फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये आहे सर. ए आय केल्याच्यानंतर तुम्ही तासभरामध्ये याला देऊ शकता. जर एखाद्या शेतकऱ्याला पॉसिबल नसेल तासभरामध्ये घेऊन येणं, आणणं आणि पाजणं, तर याला तीन तास तीन तास ते सहा तासापर्यंत आपण याला जाऊन आणू शकतो, पाजू शकतो आणि अं, तुम्ही इन्फर्टिलि कन्सिव्हचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करून घेऊ शकता. रिक्वेस्ट राहील सगळ्यांसाठी सर, आपण omega three six nine fatty acid with minerals आणि विटॅमिन्स पण टाकलेले आहे. तर रिक्वेस्ट राहील, ए आय केल्याच्यानंतर सर तासभरामध्ये शेतकऱ्यांना हा प्रोडक्ट जनावरांना द्यायला लावा. दोनशे पंचवीस एम एलची बॉटल आहे, एकशे चाळीस रुपये एम आर पी आहे सर. शेतकऱ्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत इन्फर्टिलिटीचे ते पूर्णपणे सॉल्व्ह होणार आहे. Thank you.